महालक्ष्मींसाठी आम्ही ना छान मस्त चंद्रकोरची पैठणी घेतली आहे. कलर पण सेमच मिळाले आम्हाला. शुभ सकाळ सर्वांना. सकाळी सकाळी व्हिडिओला तर सुरुवात झालेली आहे, स्किप न करता संपूर्ण बघा. आजचाही व्हिडिओ छान असणार आहे. पूजाच्या टिफिनची तयारी चालू आहे. तर आज मी तिच्या टिफिनला आहे ना कोबीची भाजी बनवते. बऱ्याच दिवसांनी मी तुम्हाला कोबीची भाजी शेअर करते आणि मी कोबीची भाजी कशी करते तुम्हाला याआधी बऱ्याच वेळेस दाखवलेली आहे. मला आहे ना कोबीची भाजी थोडीशी पातळ आहे ना खूप आवडते, म्हणजे अशी रस्सा असलेली. बऱ्याच वेळेस आपण कोबीची भाजी सुकीच बनवतो, पण पूजाला आणि मला आहे ना अशाच प्रकारची कोबीची भाजी खूप आवडते. आता मी तेलामध्ये ना जिरा आणि मोहरी टाकली होती, त्यानंतर त्यामध्ये हळद टाकली आणि कोबी कापून घेतला, स्वच्छ धुवून घेतला होता. कोबी फोडणीमध्ये टाकल्यानंतर 5-1 मिनटं छान परतवून घेतला. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकायचं आणि पुन्हा छान असा मस्त वाफू द्यायचा आहे. आता गॅस मंद करून आहे ना यावरती झाकण ठेवणार आहे मी. वाटण तयार करायचे आहे भाजीसाठी. तर मी इथे मिक्सरमध्ये ना 5-6 हिरवी मिरची आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेते मुठभर. भाजीला आहे ना भाजलेले शेंगदाणे वापरायचे, म्हणजे भाजीची टेस्ट आहे ना अजून पण छान लागते. कच्चे शेंगदाणे वापरले ना तर भाजीची चव एवढी व्यवस्थित लागत नाही. आता 5-1 मिनटं मंद आचेवरती कोबी छान वाफू दिला. यामध्ये आता वाटण टाकायचं. वाटण वाटताना मी थोडंसं पाणी टाकलं होतं. शेंगदाणे आणि हिरवी मिरची ना मी बारीक करून घेतली. जाडसर ठेवलं तरी पण चालेल. थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकायचं. थोडीशी सरबरीतच ही भाजी बनवायची. अर्धा ग्लासभर पाणी मी यामध्ये टाकलं आणि ह्या भाजीला आता पुन्हा 5-1 मिनटं मंद आचेवरती छान मस्त शिजू द्यायचं. आणि चपातीची कणिक मी आधीच भिजवून ठेवलेली होती. तर पूजाची तयारी झालेली होती, तर ती बोलली की मी चपात्या करते मम्मी. मला मागे एका ताईंनी कमेंट केली होती की पूजा फक्त चपात्या करतानाच दिसते, तिला सर्व भाज्या पण येतात, पण तिची तयारी होईपर्यंत मी भाजी करत असते आणि कणिक भिजवून ठेवल्यानंतरच चपात्या बनवते शेवटी. त्यामुळे मग तिचं आवरल्यानंतर ती कधी कधी चपात्या बनवू लागते, मला मदत करते. भाजी पण मस्त झालेली होती आता. त्यानंतर मग ती टिफिन भरून निघून गेली आणि त्यानंतर मग माझ्या कामांची आवरावर सुरू होते. तर काल मी पूजेची मांडणी केली होती, खूप साऱ्या ताईंना आवडली. महादेवांची पण पूजा मांडलेली होती आणि बैलपोळा होता, तर बैलांना पण छान मस्त सजवलं होतं. आता ही पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलावीच लागते. जितका वेळ आपण पूजा मांडायला लावतो तितकाच वेळ आपल्याला पूजा उचलायला पण लागतो. तर पूजा उचलण्याच्या आधी ना दिवा अगरबत्ती काहीतरी लावून घ्यायचं. पुन्हा बाप्पांची पूजा करून घ्यायची, महादेवांची बैलांची पूजा मी करून घेतली परत. आणि पूजा केल्यानंतर मग आपल्याला हे सर्व काही उचलायचं आहे. तर सर्वात आधी फुलं पानं जे काही वाहिलेलं असतं आपण ते उचलून घ्यायचं आणि ते कुठेही पायंदळी टाकायचं नाही किंवा कचऱ्याच्या डब्यातही टाकायचं नाही किंवा मग निर्माल्यामध्ये पाण्यामध्ये नदीमध्ये पण टाकायचं नाही. ते एका साईडला असं सुकू द्यायचं, चुरून टाकायचं, मातीमध्ये मिसळायचं, त्याचं खत तयार होतं. त्यानंतर ते फुलांच्या फळांच्या झाडांमध्ये थोडं थोडं टाकायचं, म्हणजे झाडांना पण त्याचं खत तयार होतं. आणि जे काही आपण पाणी नैवेद्य ठेवतो ना देवासमोर, तर पाणी ना 1-1.5 तासाने लगेच पिऊन घेतलं तरी पण चालतं, नाहीतर मग झाडांना टाकायचं. आणि नैवेद्य म्हणून आपण फळं वगैरे काही ठेवतो, प्रसाद ठेवतो, तो आपण स्वतःच खाऊन घ्यायचा असतो. देवांखाली टाकलेल्या अक्षदा त्या पण एकत्र करून घ्यायच्या, त्याची खीर बनवा किंवा मग भात बनवताना त्यामध्ये टाकून दिले तरी पण चालतात. आणि हे जे छोटे छोटे बैल आहे ना, अंशूला शिवला खूप आवडतात बैल, ते जर आले ना तर मग मी त्यांना खेळायला देत असते, नाहीतर मग ठेवून देते. आता मागच्या वर्षी मी मोठे बैल होते ना ते बाजूलाच ठेवून दिले होते, पण यावर्षी पण मी त्यांना इथे ना पूजेच्या ठिकाणी ठेवलं आणि त्यांची पण पूजा करून घेतली. तर आज मला ही सर्व काही आवरल्यानंतर मार्केटमध्ये जायचं आहे. तर तुम्हाला समजलंच असेल थंबनेलवरून गौरींना साड्या घ्यायच्या आहे आज, कारण आजचा दिवस पण छान आहे, मंगळवार. आणि मला आईने काल जी साडी दिली ना ती पण खूप साऱ्या ताईंना आवडली, व्हाईट रंगाची. तर त्या साडीवरचं पण ब्लाऊज आहे ना शिवायला टाकायला जायचं आहे. तर म्हटलं चला आता ही सर्व कामं आटोपल्यानंतर निघू.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता दुपारचे 3 वाजत आले आहे आणि मी चालली मार्केटला. आज आहे मंगळवार, तर गौरींना महालक्ष्मींना साड्या बघायच्या आहे ना, तर आजचा दिवस पण शुभ आहे, मंगळवार, देवी आईचा वार. आणि मी पण लाल रंगाची साडी नेसलेली आहे. मंगळवारी लाल रंगाची साडी नेसलेली चांगली असते. तर म्हटलं चला साड्या घ्यायला जायचं आहे देवी आईंना. तर आता मी निघते, ऋतू पण रेडी झालेली, ती माझी वाट बघते, मामी पण येणार आहे मार्केटमध्ये. तर चला साडी कशी घेणार, कशी असणार आहे सर्व काही तुम्हाला व्हिडिओमधून मी दाखवेल, तर बघत राहा व्हिडिओ. सोडताय का आम्हाला?
नाही नाही, गावात गाड्या नाही भेटत, त्यामुळे तुम्ही पायी पायी नका
पाहिलं ना, जावई आम्हाला पाय पाय पाठवू राहिले मार्केटमध्ये, गाडी असून.
हा ना, पाहिलं कसं जावं.
शतपावली करा, चांगला असतं.
बरं बरं ठीक आहे,
पैसे.
तुम्हाला तुमचं म्हणून
चला आलो आता आम्ही शॉपमध्ये. मामीला कॉल करते ऋतू, मामी काय अजून आल्या नाहीये.
आमच्या सिन्नरमध्ये पण बऱ्याच ठिकाणी साड्या आहे ना खूप छान छान मिळतात आणि स्वस्तही असतात, जास्त काही महाग पण नसतात. तर आम्ही आता आलो आहे कटरे या शॉपमध्ये, ऋतू आणि मी, मामी आणि रोशनी त्या पण येणार होत्या मागून, तर आम्ही त्यांची वाट बघत होतो. त्या येईपर्यंत बऱ्याच साड्या आम्ही इथे बघितल्या. तर ही माझ्या हातात जी साडी ना ती पण मला खूप आवडली, पण देवींना आहे ना पैठणीच बघायची होती, कारण पहिल्यांदाच गौरींना साडी घ्यायची तर मग पैठणी काठपदराची कशी छान वाटते ना, त्यामुळे मग त्याच टाईपची साडी आम्ही इथे बघत होतो. आणि माझं आहे ना आधीपासूनच ठरलेलं होतं की साडी घ्यायची तर चंद्रकोरचीच घ्यायची. पैठणीमध्ये आता बरेच प्रकार आहे, पण चंद्रकोरची पैठणी ट्रेंडिंग चालू आहे ना, तर म्हटलं चला यातलीच बघू. पण या साडीवरती ना चंद्र खूप मोठे मोठे होते म्हणून ती काही मला पटत नव्हती.
तर आम्ही अजून बऱ्याच बघितल्या. तर ऋतूला ही साडी खूप आवडली, तर तिला स्वतःला घ्यायची होती, तिने ती घेतली. आणि महालक्ष्मींच्या पूजेच्या दिवशी दोन सुवासिनींना पण जेवायला बसवावं लागतं, तर त्यांना पण साडी घ्यायची होती. तर मग ती पण आम्ही इथे बघत होतो. मामी आणि रोशनी पण आल्या होत्या, तर त्या पण बघत होत्या साडी. तर ही ऑर्गन्झा पॅटर्नची साडी खूप छान होती, मामींना खूप आवडली होती. तर न्यूज पॅटर्न आलेले आहे आणि याची प्राईस पण आहे ना 1000 होती, 1050 असं काहीतरी होतं. या शॉपमध्ये पण आम्ही ना बऱ्याच साड्या बघितल्या, पण मला चंद्रकोर पैठणीवरती चंद्र जरा बारीक पाहिजे होते ना, पण ते काही इथे नव्हते. त्यानंतर मग भरपूर साड्या बघितल्यानंतर मग आम्ही ना पुन्हा दुसऱ्या एका शॉपमध्ये गेलो. तर त्या शॉपमध्ये त्या साड्या आम्हाला मिळाल्या. तर आम्ही मग पवारच्या शॉपमध्ये आलो. तर ह्या पण शॉपमध्ये खूप छान छान साड्या असतात. तर इथे मला त्या साड्या मिळाल्या, जशा मला पाहिजे होत्या ना तशाच साड्या इथे मला मिळाल्या. आणि ह्या साडीवरती बघा चंद्र असे थोडेसे बारीक बारीक आहे आणि गोल्डन आहे सर्व, सिल्वर आणि गोल्डन मिक्स. चंद्राची साडी काही मला पटत नव्हती आणि साडी मीच घेणार होती गौरींना. तर आम्ही ना इथे बरेच कलर बघितले, पण बाकीचे कलर काही मला पटत नव्हते. भडक निळा, भडक गुलाबी असे होते. आणि देवींना पहिल्यांदा साडी घ्यायची तर हिरवा किंवा रेड कलर छान वाटतो. तर मला हा मोरपंखी कलर खूप आवडला, पण दोन्ही पण साड्या सेमच मिळाल्या, वेगवेगळे कलर काही आम्ही घेतले नाही. आणि हे शॉप पण बरंच मोठं आहे. काय मी कधी कधी इथेच येत असते साडी घ्यायला, तर इथल्या साड्या मला आवडल्या. इथूनच मग आम्ही दोन साड्या देवींसाठी घेतल्या.
महालक्ष्मींसाठी आम्ही ना छान मस्त चंद्रकोरची पैठणी घेतली आहे. कलर पण सेमच मिळाले आम्हाला.
फायनली आम्ही गौरींना साड्या चॉईस केल्या आणि खूप सुंदर आहे साड्या, मला पण आवडल्या. आणि साडीची प्राईस पण तुम्हाला सांगते. तर ही साडी ना खूप जास्त महाग पण नाही आहे, फक्त 1050ची साडी आहे. दोन साड्या घेतल्या मी आणि दोन्ही कलर सेम झाले, पण वेगळा कलर काही मला आवडला नाही. पण मग ह्या साड्या गौरींच्या आहे ना, ऋतू एक आणि पूजा एक घेणार आहे. तर पूजा बोलली की जाऊ दे मम्मी, आम्ही दोघी जावा जावा सेम सेम साड्या नेसू आणि छान दिसू. त्यामुळे मग म्हटलं चला. आणि त्यानंतर मग ह्या साड्या बघतोय आता आम्ही. तर सुवासिनींना घ्यायच्या होत्या ना, तर मग मामींना ह्या खूप आवडल्या आणि मलाही खूप आवडल्या. तर खूप छान न्यूज पॅटर्न आहे. तर साडीची प्राईस पण तुम्हाला दाखवते इथे मी किती प्राईस आहे. तर नंतर मग ही साडी मामींनी घेतली, मामींना आवडली. बऱ्याच साड्या आम्ही बघितल्या. तर 2-3 शॉप आम्ही फिरलो आणि आम्हाला मनासारख्या साड्या मिळाल्या. तर इथून मग आम्ही ना दोन साड्या घेतल्या सुवासिनींसाठी, तर तुम्हाला दाखवते. तर ह्या दोन साड्या, एक असा पिस्ता कलर आहे आणि एक थोडासा आकाशी कलर, तर ह्या दोन्ही घेतल्या. त्यानंतर मग आम्ही आलो आहे आईस्क्रीमच्या दुकानामध्ये. तर म्हटलं चला काहीतरी थंड खाऊ, थोडंसं गरम पण होत होतं.
घे अंजीरचा, घे मामी.
खाय खाय, आम्ही मस्त कोण खातोय. तुझी फेवरेट आहे चोकोबार.
आता आम्ही समोरच एक शॉप होतं भांड्यांचं, तर तिथे आलो आहे, कारण हळदी कुंकवाचा करंडा घ्यायचा बाकी होता, तर तो घेतला. नाशिकला आम्ही बघितला ना, हाच करंडा मला 400-450 रुपयाला सांगितला होता, तर हा इथे 180 रुपयाला सांगितला. तर खूप छान आहे हा पण. पण म्हटलं चला अजून पण बरेच करंडे होते इथे, ते पण बघून घेऊ. नवीन नवीन मस्त मार्केटमध्ये करंडे आलेले होते. पहिल्या दिवशी गौरींना बसवतात ना, त्या दिवशी हा हळदी कुंकवाचा करंडा भरून त्यांच्या जवळच ठेवायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी त्या मग एकमेकींना हळदी कुंकू लावतात त्या करंड्यातलं आणि त्यावरती ना मग त्यांच्या बोटाचे ठसे ना आपोआप उमटले जातात. म्हणून नवीन करंडा घेत होतो आम्ही. तर इतके सुंदर हे आम्हाला भेटले. याचा आकार आणि नक्षीकाम पण खूप सुंदर आहे आणि त्यावरती ना नाव पण आहे जय माता दी. तर आम्हाला हेच आवडले, मग आम्ही हे घेतले. हे ना 140चे 2 सांगितले त्यांनी, तर मामींना पण खूप आवडले, मग आम्ही तेच घेतले. आणि हा गरुड कलश पण खूप छान आहे, मला आवडला, पण घेतला काही नाही मी लगेच. त्यानंतर मग आता आम्ही घरी निघालो आहे, तर मामी आणि रोशनी त्या पण गेल्या होत्या, त्यांनी स्कूटी आणली होती ना रोशनीने, आणि ऋतू आणि मी आता आम्ही पण घरी निघालो आहे, कारण बराच उशीर झाला होता. घरी जाऊन मला लाडू वगैरे पण बनवायचे होते, बरंच काम होतं. जे पण आम्ही शॉपिंग केली होती ती इथे ठेवली होती. मावशीच्या मुलाचं शॉप आहे हे, मोबाईलचं शॉप, तर गावातच आहे मार्केटमध्ये. तर येताना बरेच ठिकाणी ना हे डेकोरेशनचं साहित्य दिसतंय तुम्हाला. गणपती बाप्पा आता आले जवळच. ऋतूला काही बारीक सारीक खरेदी करायची होती. काचेच्या बांगड्या घेतल्या तिने गौरींसाठी, रुमाल घेतले, थोडंफार साहित्य राहिलेलं होतं घ्यायचं बाकी ते घेतलं. त्यानंतर मग मी घरी निघून आली, तर मला लाडू तयार करायचे होते ड्रायफ्रूटचे आणि शेंगदाणा लाडू मी बनवते. तर आपलं लाडूचं काम तर चालूच आहे, ते काही बंद नाही आहे.
मम्मी, आज काय स्पेशल मग?
आज तुझ्या आवडीची भाजी ओळख.
काय आहे? पनीर. अरे बापरे.
टोमॅटो आज एकच होता ना पनीरच्या भाजीला, त्यामुळे रंग असा पिवळा दिसतोय भाजीचा.
हां हां. झाले ना तयार? मग कांदा कापू का?
झाले मस्त. हा कांदा लिंबू काप. आज आहे ना भरपूर दूध होतं आणि खरं सांगते भाजीला काहीच नव्हतं, त्यामुळे ना म्हटलं चला आता पनीर बनवू आणि मस्त पनीरची भाजी केली. पण टोमॅटो एकच होता ना, त्यामुळे थोडासा रंग भाजीचा आहे ना असा पिवळसर दिसतोय. काजू पण टाकले ना मी त्यामध्ये. आणि छान आता सर्व स्वयंपाक झालाय, पूजाचीच वाट बघते. आज जरा मला उशीरच झाला स्वयंपाक करायला, कारण तिकडून आल्यानंतर मी लाडू पण बनवले ना, आणि आज जरा थकल्या थकल्यासारखंच झालंय मला पण, दिवसभर कामातच बिझी होते. आता पूजा आली की आम्ही ना जेवण करून घेऊ. कांदे कापतो, लिंबू काप.
हा.
लाडू करता करता मला आहे ना बराच वेळ झाला होता, 8-8:30 वाजले होते आणि पूजाला पण आज यायला जरा उशीर झाला.
कशी भाजी?
भारी, एक नंबर.
पोळी आणू का?
हम्म?
काय केलं? पनीर केलंय का?
अर्धी पोळी दे म्हणते.
मला वासावरून वाटलंच होतं आज पनीर आहे.
जाय ना तू फ्रेश होऊन ये. कशी भाजी?
छान आहे, एकच नंबर, एकदम हॉटेल सारखी.
तू येईपर्यंत पप्पांची एक झोप झाली. झोपले होते पप्पा.
हा ना, आज बसच नव्हती बाप्पा, संप होता आज बसवाल्यांचा.
आज कसं काय अचानक संप ग?
नाही ना, मला नंतर कळलं, सकाळी तर भेटून गेली होती बस.
मग तू फोर व्हीलरमध्ये कोणाच्या आली?
असंच गाडीला हात देऊन आले.
हो का?
एक तास उभी होती मी नाशिक रोडला.
आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट.